तहसीलदार अंबड विजय चव्हाण. सध्या मार्च एंडिंगची कामं सुरू आहेत. प्रपत्र अ ची आमची 100% वसुली झालेली आहे, परंतु प्रपत्र ब ची वसुली बाकी आहे. सदर वसुलीच्या बाबतीत शासनातर्फे माननीय उपविभागीय दंडाधिकारी व तहसीलदार यांच्यामार्फत विविध खातेदारांना, कसूरदार जे काही खातेदार आहेत त्याच्यावर दंडात्मक कारवाई झालेल्या आहेत. त्या दंडात्मक कारवाई झालेल्या सर्व खातेदारांची यादी आम्ही तलाठी व मंडळाधिकारी यांच्यामार्फत सर्व खातेदारापर्यंत पोहोचवलेली आहे. तर त्या सर्व खातेदारांना याद्वारे आवाहन करण्यात येते की त्यांनी तात्काळ 2 दिवसाच्या आतमध्ये त्याच्यावर जे काही दंडाची रक्कम आहे ती दंडाची रक्कम चलनाद्वारे भरणा करावयाची आहे व प्रशासनास सहकार्य करायचं आहे. जर समजा आपण विहित मुदतीच्या आतमध्ये जर आपण भरणा नाही केला तर त्याला विविध कारवाईला सामोरं जावं लागेल, जसे की त्यांच्या चल व अचल संपत्तीवरती बोजा टाकणे, बँक अकाउंट गोठवणे व फौजदारी स्वरूपाचे कारवाई करणे व गुन्हे दाखल करणे अशा स्वरूपाचे कारवाई असू शकतील. त्यामुळे सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की जे काही कसूरदार आहेत त्या कसूरदारांनी तात्काळ 2 दिवसाच्या आतमध्ये चलनाद्वारे आपल्यावर जी काही दंडात्मक रक्कम झालेली आहे किंवा दंड झालेला आहे तो रक्कम भरणा करावा, अन्यथा कारवाईला सामोरे.